मित्रांनो, सध्या राज्यामध्ये B Ed cap registration form सुरू आहे. तुम्ही सुद्धा जर फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला जर फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल किंवा तुम्ही डॉक्युमेंट जे काही अपलोड केलेले आहे त्या डॉक्युमेंटमध्ये जर काही प्रॉब्लेम आला असेल, रिमार्क वगैरे म्हणजे स्क्रुटनीमध्ये जर फॉर्म आला असेल तर हे कशा पद्धतीने तुमचा जे काही इश्यू आहे ते सॉल्व्ह करायचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचा जे काही फॉर्म आहे तो आधी अनलॉक करावा लागतो आणि अनलॉक केल्याच्या नंतरच तुम्हाला यामध्ये जे काही करेक्शन आहे ते करता येत असते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हा जे काही फॉर्म आहे तो अनलॉक कशा पद्धतीने करायचा आणि जे काही स्क्रुटनी रिझन आहे ते कशा पद्धतीने तुम्हाला चेक करता येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज आणि तुम्ही पाहतात samarth online यूट्यूब चॅनल.
यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जे काही युजरनेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे वेबसाईटवरती. वेबसाईटवरती लॉग इन केल्यानंतर तुम्हाला डॅशबोर्डमध्ये तुमचं जे काही ॲप्लिकेशन स्टेटस दिसणार आहे आणि डॉक्युमेंटचं स्टेटससुद्धा दिसणार आहे. ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाईड होतील, फुल्ली व्हेरीफाईड होतील त्यांनाच ऑप्शन फॉर्म इथे भरता येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हे जरी मागच्या वर्षाची वेबसाईट असेल तरीसुद्धा तुम्हाला जे आहे ते याच पद्धतीने तुमचं जे काही प्रोसिजर आहे ते करायचे आहे. ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये कन्फर्म असलं पाहिजे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आता बघा या केसमध्ये पार्ट पार्टली म्हणजे काही डॉक्युमेंट व्हेरीफाईड झालेले आहे आणि काही झालेले नाही आहे. तर आता कोणते डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले नाही तर खाली याचा रिमार्क दिलेला आहे, पाहू शकता काय प्रॉब्लेम आलेला आहे. तर जे काही statement of marks of graduation त्या संदर्भात हे जे काही प्रॉब्लेम आहे ते आलेला आहे, म्हणजे मार्कशीट संदर्भात हा प्रॉब्लेम आलेला आहे. त्याच्यामध्ये कमेंट जर तुम्ही समोर वाचली तर कमेंटमध्ये तिथे सांगितलेलं आहे की अपलोड काय प्रॉब्लेम झाला तर जी काही बी एस सी पासिंग आहे म्हणजे upload all pass and fail marksheet, upload pass and upload all pass and fail marksheet with conversion certificate to verify total marks uploaded. म्हणजे टोटल मार्क्स जे आहे ते व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला सर्व पास आणि फेलच्या मार्कशीट तिथे त्यांनी मागितलेलं आहे आणि कन्व्हर्जन सर्टिफिकेटसुद्धा मागितलेलं आहे. बरेच जण म्हणतात कन्व्हर्जन सर्टिफिकेट नाही अपलोड केलं तर चालेल का? तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमच्या जे काही फॉर्ममध्ये तुम्ही जर या ठिकाणी जे काही तुमचं कन्व्हर्जन सर्टिफिकेट आहे ते अपलोड केलं नाही तर तुमच्या फॉर्ममध्ये जी काही डिस्क्रिपन्सी आहे ते अशा पद्धतीने त्रुटीची आहे ते पाहायला मिळणार आहे. तर आता अशा पद्धतीने हे मार्कशीट संदर्भात आहे. तुमच्या केसमध्ये कोणत्याही डॉक्युमेंट संदर्भात हे येऊ शकते. तर त्यासाठी काय करायचं, लेफ्ट साईडला जे आहे तिथे चेक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस नावाचं एक ऑप्शन दिसेल तुम्हाला. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. खाली क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे ते डॉक्युमेंट दिसतील. यामधले कोणकोणते डॉक्युमेंट व्हेरीफाईड झालेले आहेत ते पाहायचं आहे तुम्हाला. इथे व्हेरीफाईड झाले आणि कोणत्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे ते दाखवेल. आता ज्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असेल ते सर्वात इथे त्याच्यासमोर तुम्हाला रिजेक्ट रिजेक्टेड असं दाखवेल व्हेरिफिकेशन स्टेटसमध्ये आणि त्याच्यासमोर जी काही कमेंट्स आहे कमेंट्समध्ये सांगण्यात येईल की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. इथे या केसमध्ये काय सांगितलेलं आहे की upload all pass and fail marksheet with conversion certificate verify total mark. Total mark verify करण्यासाठी सर्व मार्कशीट अपलोड करा आणि कन्व्हर्जन सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करा. अशा पद्धतीने त्यांनी जी काही रिमार्क आहे किंवा कमेंट्सच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे त्यांची याची आपल्याला पूर्तता करायची आहे. तर हे कसं करायचं, यासाठी तुम्हाला लेफ्ट साईडला जे आहे तिथे अनलॉक नावाचं एक ऑप्शन दिसेल, पाहू शकता, अनलॉक ॲप्लिकेशन फॉर्म. आता तुमचा फॉर्म लॉक आहे सध्या. आता याच्यामध्ये काहीही तुम्हाला चेंज करायचं असेल तर सुरुवातीला तुम्हाला जे काही फॉर्म आहे तो आधी अनलॉक करावा लागेल. अनलॉक करण्यासाठी लेफ्ट साईडला अनलॉक ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे, चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि अनलॉक फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कन्फर्म विचार अनलॉक करायचा आहे का, तर अनलॉक करून घ्यायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता ज्या सेक्शनमध्ये तुम्हाला करेक्शन करायचं आहे, जसं की आता सी ई टी डी, आता आपलं डॉक्युमेंट रिलेटेड आहे, डॉक्युमेंट संदर्भातला प्रॉब्लेम आहे म्हणून इथे डॉक्युमेंटच्या याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. रिक्वायर्ड डॉक्युमेंट लिस्ट तुमचं जर बाकीच्या दुसऱ्या याच्यामध्ये असेल तर तुम्हाला त्या सेक्शनमध्ये जायचं आहे. डॉक्युमेंट लिस्टमध्ये आल्याच्यानंतर जे काही डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत त्याची तुम्हाला इथे लिस्ट दाखवण्यात येणार आहे. त्यापैकी आता आपल्याला डॉक्युमेंट लिस्टमध्ये आल्याच्यानंतर कोणते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले आहे ते तुम्ही पाहू शकता. जी काही व्ह्यूचं ऑप्शन आहे या व्ह्यूवरती क्लिक करून डॉक्युमेंट पाहू शकता. आता ज्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम होता तो डॉक्युमेंट आता आपल्याला जे आहे ते व्यवस्थित अपलोड करायचा आहे. तर आता ते डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्हाला आता मार्कशीटचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी इथे सर्व जे काही मार्कशीट आहे ते आता इथे एकत्र करून घेणार आहे. आता आपण इथे online रिझल्ट अपलोड केला होता तर आपला ओरिजिनल मार्कशीट आपल्याला अपलोड करायची आहे. आता याला मी डिलीट करतो. आधी सुरुवातीला याला मी डिलीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला जे काही कन्व्हर्जन सर्टिफिकेट आणि सर्व मार्कशीट असं सर्व याची एक पी डी एफ तयार करायची आणि ती पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायची आहे. जे त्यांनी सांगितलं ते आपल्याला करायचं आहे. अपलोडवरती क्लिक केल्यानंतर आता जी काही आपली जी आहे ते अपलोड झालेली आहे. आता व्ह्यू करून तुम्ही एकदा पाहून घ्या सर्व मार्कशीट बरोबर क्लिअर दिसतात का, कन्व्हर्जन सर्टिफिकेटसुद्धा दिसते का ते पाहायचं आहे. आता कन्व्हर्जन सर्टिफिकेट तुम्हाला कुठे मिळेल याचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कमेंटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यांनी जी काही तुम्हाला त्रुटी सांगितली होती, जी काही प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह केला असेल तर पुन्हा एकदा तुम्हाला जे आहे ते फॉर्म चेक करून घ्यायचं, सर्व डॉक्युमेंट चेक करायचे आणि लॉक तुमचा जे काही फॉर्म आहे कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्म या सेक्शनमध्ये तुमचा फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा आणि कन्फर्म केल्याच्यानंतर आता तुमचा जे काही फॉर्म आहे ते इथे लॉक होणार आहे. लॉक झाल्यानंतर पुन तुम्ही जे नवीन डॉक्युमेंट अपलोड करायचं ते पुन्हा एकदा चेक केलं जाईल टीमकडून आणि मग ते त्याला व्हेरीफाय केलं जाईल. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट तुमचे व्हेरीफाय एकदा झाले की मग तुम्ही ऑप्शन फॉर्म जेव्हा सुरू होतील त्याला ऑप्शन फॉर्म तुम्ही इथे भरू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती होती, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.